त्यांच्याकडे येईल भेटीला, प्रामुख्याने एकच गुण पाहायला मिळतो, समता. सगळ्यावर समदृष्टी. भले इथं मंत्री येऊ, महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री येऊ, त्यालाही तेच स्थान, त्यालाही तेच आदर. आणि तुमच्या माझ्यासारखा सामान्य भक्त येऊ त्यांच्या दर्शनाला, त्यालाही महाराजाकडे सारखाच भाव. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, हे ज्यांची नजर आहे, असा समता नावाचा गुण मूर्तिमंत महाराजांच्या ठिकाणी नांदतो. दुसरा ममता. असं ममता घातक आहे बरं. ममाध्यास, ममाध्यास, ममाध्यास. पण ही ममता म्हणजे प्रेम करणं, सगळ्यावर प्रेम करतात महाराज. पण ही जी ममता आहे घातक का नाही? तर ही ममता समतेतील ममता आहे, म्हणून घातक नाही. विठ्ठल. जे जवळच्या शिष्यावर जेवढंच प्रेम करते ते दूरच्याही.
सर्वाभूती दया, सर्वाभूती दया,
सर्वाभूती दया, साधू म्हणावे. दया करणे पुत्राशी आणि तेची दासा आणि दाशी, हे ज्यांचं जीवन आहे, ही ममता आहे, ममता. म्हणून ही ममता, आपली ममता वेगळी, आपली ममता सीमित आहे. पूज्य महाराजांची ममता ही समतेतली ममता असल्यामुळं ही घातक नाही. म्हणून सर्वावर प्रेम करतात कोणी या. तिसरा जो गुण आहे महत्वाचा, हे महाराजांचं आसन आहे. तिसऱ्या आसनाचं टोक आहे, ते म्हणजे क्षमता. आपण पाहतो महाराजाकडे ही जिम्मेदारी आली इथल्या ट्रस्टची, ही सेवा महाराजांनी हाती पत्करली. त्या दिवसापासून आजच्या क्षणापर्यंत किती धावपळ करतात, किती धावपळ करतात आणि हे एवढं वैभव उभा करतात. हे सामान्य गोष्ट आहे? एवढं सांभाळायचं, एवढं सुरळीत चालवायचं.
आणि पुन्हा परिसरात नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून सत्संग सेवा, कुठेही सेवा असो, नकार नाहीच. जोपर्यंत डायरी फुल भरत नाही तोपर्यंत नकार नाहीच. छोटा कार्यक्रम असो, मोठा असो, कोणाचा असो, जवळचा असो, दूरचा असो, भले शरीर साथ देऊ न साथ देऊ, पण धावपळ धावपळ धावपळ. आपण पाहतो बरीच माणसं 20-20 वर्षापासून महाराजाला जोडलेली आहेत. हे सगळे पाहतात महाराजांची किती धावपळ आहे. ही त्यांच्या ठिकाणी असणारी क्षमता, समता, ममता, क्षमता आणि एवढं वैभव, एवढं उत्तुंग ज्यांचं व्यक्तिमत्व आहे, अशा व्यक्तिमत्वाकडं प्रामुख्यानं नम्रता पाहायला मिळते.
दया क्षमा ज्याचे अंगी, दया. संत तोची जाणा जगी.
हा, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, हेच साधूचे लक्षण.
लोभ ममता नये मना, लोभ ममता.
लोभ ममता नये मना,
तोची विरक्त जागी जाणा.
तोची विरक्त
जगी जाणा.
तोची विरक्त जगी जाणा, असं ज्यांचं जीवन. प्रामुख्यानं व्यवहारामध्ये, लोकव्यवहारामध्ये मोठी व्यक्ती झाल्यानंतर अहम वाढतो बरं का, अहम वाढतो. आता कशाला सांगू, गावातच आपण थोडस बरं असेल तर लोक आपल्याकडे पाहताना आपण त्यांच्याकडे बरोबर बघत नाही. सामान्य गोरगरीब माणूस जर रस्त्यावर आला, जय हरी जय हरी म्हटला, आपल्याला वाटतं नाही ना, आपण काहीतरी वेगळेच आहे, आपण काहीतरी वेगळेच आहे. हा अहम बाधितो, अहम बाधितो. पण एवढं उत्तुंग ज्यांचं वैभव असेल, एवढं जीवन असेल, एवढं शिखरावर ज्यांचं जीवन असेल, एवढं वैभव असून एवढी नम्रता ही फक्त महाराजाकडेच पाहायला मिळते. विठ्ठला विठ्ठला.
म्हणून अशा या पावन पर्वाच्या निमित्ताने हा सेवे करण्याचा सेवेसाठी सुयोग आला. महाराजांच्या माध्यमातून सेवा या ठिकाणी घडून आली आणि महाराजांच्या दर्शनाचा सुयोग आला. आता इथं आल्यानंतर भक्त शिरोमणी हनुमंतराच्या दरबारामध्ये प्रत्येक तुम्ही आम्ही भाविक भक्त साधक काहीतरी कामना घेऊन येतो. इथं ते सभामंडप होता, कथलेचा सभामंडप, पाठीमागे मी एक सेवा केली, सभामंडप आता उचलून इकडे उभा केला. त्या सभामंडपामध्ये खूपच नारळ होते बांधलेले. हे कोणाचे? हे आपलेच आहेत ना. प्रत्येकाच्या मनामध्ये अंतकरणामध्ये काही इच्छा असेल, काही आकांक्षा असेल, दर्शन आल्यानंतर माझं हे काम व्हावं, मला यश प्राप्त व्हावं, माझ्या प्रपंचातील अडीअडचणी मिटाव्यात, याच्याकरता ते नारळ बांधतात लोक श्रद्धेला. अशी धारणा आहे. भगवान भक्त शिरोमणी हनुमंतरायांच्या चरणी नारळ वाहिल्यानंतर निश्चितच आपल्या जीवनातील जे काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर होत्या. आज एवढ्या पावन दरबारामध्ये मीही मनामध्ये मनोकामना धारण केली, पण आता हनुमंतरायांच्या दरबारामध्ये त्यांच्या दर्शनानंतर काय मागावं याचं ज्ञान नसल्यामुळं आपण मागावं काय? देणारे हनुमंतराय आहेत. हनुमंतराय म्हणजे भक्त आहेत, हनुमंतराय म्हणजे संत आहेत आणि हनुमंतराय म्हणजे देव आहेत. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार.